कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. पगार 15,000 रुपयेवरून 30,000 रुपये होणार, तर सरकारने स्पष्ट सांगितले, PF कॉन्ट्रीब्युशनची मर्यादा आता वाढणार आहे. तर किमान बेसिक सॅलरी 15,000 रुपयेवरून 30,000 रुपये करण्याची ही जोरदार मागणी. EPFO कर्मचाऱ्यांना आता लवकरच खुशखबर मिळू शकते. EPFO कर्मचाऱ्यांची बेसिक सॅलरी आता 30,000 रुपये होण्याची दाट शक्यता आहे. गेल्या अनेक दिवसापासून कर्मचाऱ्यांना PF कॉन्ट्रीब्युशनच्या लिमिटमध्ये वाढ करण्याची मागणी केली जात आहे, जेणेकरून जास्तीत जास्त कर्मचारी PFमध्ये जोडले जातील. दरम्यान सॅलरीत वाढ करण्याच्या मागणीवरून संसदेत माहितीही देण्यात आलेली आहे. संसदेत EPF salary limit 15,000 रुपयेवरून 30,000 रुपये करण्याची योजना आहे का, असा प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यावर मनसुख मांडविया यांनी उत्तर दिले आहे. सरकारने सांगितले की EPFची कमाल मर्यादा वाढवण्याबाबत कोणत्याही निर्णयासाठी विचार आणि सल्लामसलत करणे आवश्यक आहे. EPFO अंतर्गत जर पगार मर्यादा वाढवायची असेल तर तो निर्णय कामगार संघटना आणि उद्योग संघटनांसह सल्लामसलत केल्यानंतरच घेतला जाणार आहे. पगार मर्यादा वाढल्याने कर्मचाऱ्यांच्या हातात येणारे वेतन कमी होईल, मात्र यासोबतच नियोक्त्यावर देखील मोठा परिणाम दिसून येणार आहे.